होय शेंडगे.
हो.
आता हे अख्ख्या गावाला गावलं नाही कवा आणि आपल्या दोघालाच गावले हा.
हा. मग काय, कसा दारला आता कसा पळतोय बघू.
हा. होय, आपल्याला सावकार बक्षीस देईन का रे?
मग काय, द्यावाच लागन. काम असं गेले आपण अख्ख्या गावाला नाही सापडला, आपण दोघांनी पकडला.
हा चल जाऊ दे, बघू आपण सावकारा पुढे गेलो.
चल. हे बघ नारबा.
हा.
आता आपण डायरेक्ट सावकाराच्या वाड्यावर जायचं. हे गाबड परत जर सुटलं तर ही परत आपली बेकारी करीन.
नाही नाही, ते बरोबर आहे, त्याला सावकाराकडेच न्यायचं आहे. लईच नखर करतोय.
नारबा, तो वावर किती येतो विकलं ना तो वावर मागचं. अरे हे काय करत ह्याच्यासारखं?
नीट चाल.
आता काय लय आनंद झाला बाबा.
पहिला शेंडगे.
काय रे?
सख्या रोज काय ना काय उद्योग करतोय का?
हा ना, बघ ना आता कसं गपगुमानी चाललं ही बियन.
हा ना, सावकार पण पाहून बावरून जाईल, एवढ्या सहजे सहजे कस काय गावलं हे बियाणं म्हणून, आहे का नाही?
सावकार तर आता माझ्या खुश होऊन मला बक्षीस देईन.
हा देईन देईन, तुला बक्षीस देईन, चल.
बर चल.
चल चल, बघू बक्षीस देत आहे का काय देतय.
बर चल.
चल ए, चल. सप्पा काढलाय का? सप्पा काढलाय, चला.
माझं बक्षीस नक्की.
नाही नाही, फिक्स आहे तुमचं बक्षीस, फिक्स आहे.
होय नारबा, मारके हाका आता सावकाराला.
सावकार, ओ सावकार, अहो या की बाहेर.
काय रे नारबा, आणि हे काय?
हाय का आता?
काय सावकार, तुम्ही सांगितलं सख्याला आणायला.
हो की.
अव दूध घालाय गेलं होतं हे बियाणं, किटली सकाट उचलला.
अय्यो, अरे नारबा, हे कोणाला घेऊन आलास रे बाबा हा?
कोणाला म्हणजे? अहो सख्याला आणलाय.
अय्यो, नीट बघा मागे वळून हा?
अयो मर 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 मर.
अयो आयला. येड, येड, येड.
पट, पट, पट. अरे तुला मला वाटलं तू धरलाय.
मला वाटलं तू धरलाय.
मला वाटलं तू धरलाय.
सकाळी परत गंडावला आपल्याला सावकार तर गोडाच लावेल आता.
हा.
आता हे सख्याला सोडणार नाही मी हा.
सावकार, तो असा तसा पैख नाही द्यायचा, त्याच्या घरला जाऊन वसूल करावा लागल.
मग काय तर, घरी जाऊन वसूल करा पैसे.
हो, कसं करायचं सावकाराला चांगलं जमत, पैसे म्हणतो मी हा. आता उद्या सकाळी त्याच्या घरी जातो आणि चांगलंच पाहतो हा. सावकार म्हणतात मला, सोडणार नाही त्याला.